मुंगूस दिसल्यावर लगेच बोला हे, तुम्ही मागाल ते मिळेल. मुंगूस हा एक छोटासा पण अत्यंत चपळ आणि बुद्धिमान प्राणी आहे. तो निसर्गाचा एक महत्त्वाचा घटक असून अनेक संस्कृतींमध्ये त्याचे वेगवेगळे धार्मिक आणि आध्यात्मिक अर्थ लावले गेले आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीत मुंगूस दिसणे ही एक शुभ घटना मानली जाते. असे मानले जाते की मुंगूस जिथे दिसतो तिथे सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढते. तो केवळ सापांचा शत्रू नाही तर तो धन, भाग्य आणि शुभ संकेत यांचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे जेव्हा कुणाला मुंगूस दिसतो तेव्हा त्या क्षणाला दुर्लक्ष न करता मनापासून त्या प्रसंगाचा आदर केला पाहिजे. कारण असे म्हणतात की तो क्षण जीवनात काहीतरी शुभ घडवण्यासाठी विश्वाने पाठवलेला संकेत असतो. अनेक लोकांचा अनुभव आहे की जेव्हा त्यांना मुंगूस दिसतो तेव्हा त्यांच्या आयुष्यात अचानक चांगल्या गोष्टी घडतात. काहींना नोकरी मिळते, काहींचे थांबलेले पैसे परत येतात, काहींना प्रॉपर्टीचे प्रश्न सुटतात तर काहींना आरोग्यात सुधारणा दिसते. या सर्व गोष्टी योगायोगाने घडतात असे मानले तरी आपल्या मनातील श्रद्धा आणि सकारात्मक विचार यांचा त्यात मोठा वाटा असतो. म्हणूनच शास्त्र आणि वास्तुशास्त्र या दोन्ही क्षेत्रांमध्ये मुंगूस दिसणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार ज्या ठिकाणी मुंगूस वावरतो त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा राहत नाही. मुंगूस आपल्या बुद्धीने आणि चपळतेने सापांशी लढतो आणि त्यांना हरवतो. म्हणून तो संकटांवर विजय मिळवण्याचे प्रतीक मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीला मुंगूस दिसला तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अडथळे, अडचणी आणि अंधकार दूर होण्याची शक्यता वाढते. विशेष म्हणजे मुंगूस नेहमी प्रकाश, स्वच्छता आणि सकारात्मकता असलेल्या ठिकाणी येतो. त्यामुळे त्याचे दर्शन हे विश्वाकडून
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
मिळालेला संकेत असतो की तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडणार आहे. पुराणकथांमध्ये मुंगुसाचे वर्णन लक्ष्मीदेवीच्या वाहकांपैकी एक म्हणूनही केले जाते. काही पुराणांनुसार मुंगूस दिसणे म्हणजे लक्ष्मी आगमनाचा इशारा असतो. म्हणून अनेक लोक मुंगुसाचे दर्शन झाल्यानंतर घरात त्याची छोटी मूर्ती ठेवतात. कारण असे मानले जाते की मुंगूस जिथे असतो तिथे धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. जर घरात किंवा परिसरात मुंगूस दिसत असेल तर ते घर समृद्धी, शांती आणि सौभाग्याने भरते. म्हणूनच काही लोक आपल्या घरात मुंगसाची प्रतिमा किंवा शोपीस ठेवतात, ज्यामुळे धनप्राप्ती वाढते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते.
मुंगूस दिसल्यानंतर करायचा उपायही तितकाच सोपा आणि प्रभावी आहे. जेव्हा तुम्हाला कधीही मुंगूस दिसतो, तेव्हा तुम्ही काही क्षणांसाठी डोळे बंद करून मनातल्या मनात तुमच्या सर्वात महत्त्वाच्या इच्छा आठवा. त्या इच्छेला साकार झाल्यासारखी भावना मनात आणा. जणू ती गोष्ट आधीच घडली आहे आणि तुम्ही ती आनंदाने अनुभवत आहात असे समजा. हे काही क्षणांसाठी मनापासून करा आणि विश्वावर पूर्ण विश्वास ठेवा. कारण प्रत्येक विचार ही एक ऊर्जा असते आणि जेव्हा ती ऊर्जा शुद्ध आणि श्रद्धेने भरलेली असते, तेव्हा विश्व तिला प्रतिसाद देतं. या प्रक्रियेत मन आणि निसर्ग यांचं एक अद्भुत नातं निर्माण होतं. अनेक जुने ग्रंथ सांगतात की मुंगूस उजवीकडून डावीकडे गेला तर तुमच्या हाती घेतलेलं काम लवकर पूर्ण होतं, तर डावीकडून उजवीकडे गेला तर काम पूर्ण होतं पण थोडा वेळ लागतो. मात्र कोणत्याही दिशेने गेला तरी तो शुभ मानला जातो. जर एकावेळी एकापेक्षा अधिक मुंगूस दिसले तर ती तर अधिक शुभ घटना मानली जाते. कारण अशा वेळी मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती, नवे व्यावसायिक यश किंवा अचानक आलेले भाग्य असे अनुभव येतात. जर मुंगूस तुमच्याकडे पाहून थांबला किंवा काही क्षणांसाठी तुमच्या दिशेने बघितलं तर तो भाग्योदयाचा संकेत असतो. अशा वेळी मनात माझं भाग्य उजळत आहे असा सकारात्मक विचार ठेवावा. काही वेळा लोक सांगतात की मुंगूस दिसल्यानंतर काही दिवसांत त्यांना जुनी कर्जम परत मिळाली. काहींच्या नोकरीचे चान्सेस वाढले तर काहींना आयुष्यात नवी दिशा मिळाली. अशा घटना नेहमीच श्रद्धेने जोडलेल्या असतात आणि श्रद्धेची शक्ती विश्वात सर्वात बलवान मानली गेली आहे. जर मुंगूस आणि साप भांडताना दिसले तर हे देखील एक महत्त्वाचे संकेत असतो. शास्त्रानुसार अशा प्रसंगी घरातील प्रॉपर्टीचे वाद, जुनी अडलेली कामं किंवा कुटुंबातील मतभेद मार्गी लागतात. म्हणजेच संघर्षाचा शेवट होऊन नवा आरंभ होतो. हे दृश्य पाहिल्यानंतर काही दिवसात जीवनात शांती आणि समाधान मिळते असेही अनेकांचे अनुभव आहेत. कधी कधी मुंगूस रस्त्यावर समोरून जाताना दिसतो. तो क्षणही अत्यंत शुभ मानला जातो. त्यावेळी कोणतीही भीती न बाळगता आपल्या मनातील विचार सकारात्मक ठेवावेत. कारण अशा प्रसंगी निसर्ग तुम्हाला काही सांगत असतो की तुमच्या प्रयत्नांना आता यश मिळणार आहे. अनेक वास्तुशास्त्रज्ञ सांगतात की ज्या घराजवळ मुंगूस राहतो किंवा वारंवार दिसतो ते घर ऊर्जेने संपन्न असते.
तिथे नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. त्यामुळे अनेकदा असे म्हटले जाते की मुंगूस म्हणजे घराचे रक्षण करणारा सूक्ष्म देवदूत आहे. म्हणूनच काही घरांमध्ये मुंगसाची मूर्ती हॉलमध्ये ठेवली जाते. जर तुम्हाला मुंगूस दिसला आणि तुम्ही त्या क्षणी तुमच्या इच्छा विश्वापुढे प्रामाणिकपणे मांडल्या, तर त्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता अधिक वाढते. पण त्यासाठी तुम्हाला पूर्ण विश्वास ठेवावा लागतो. शंका, नकारात्मकता किंवा भीती न ठेवता मनातून म्हणायचे, माझी इच्छा पूर्ण होत आहे. विश्वाला हे स्पष्ट संकेत मिळाले की ते तुमच्या बाजूने काम करायला सुरुवात करतं. ही प्रक्रिया केवळ आध्यात्मिक नाही तर मानसिक आणि ऊर्जात्मक दृष्टीनेही महत्त्वाची आहे. कारण त्या क्षणी तुमचं मन केंद्रित होतं, विचार शुद्ध होतात आणि विश्वाशी तुमची ऊर्जा जोडली जाते. म्हणून मुंगूस दिसणे हे केवळ एक नैसर्गिक घटना नसून एक आध्यात्मिक संवाद आहे, तुमचं आणि निसर्गाचं. अखेरीस जेव्हा तुम्हाला पुन्हा कधी मुंगूस दिसेल, तेव्हा त्या क्षणाला साधा योगायोग समजू नका. थोडं थांबा, शांतपणे डोळे बंद करा आणि मनातल्या मनात आपल्या इच्छेला वास्तव स्वरूपात अनुभवा. श्रद्धा, विश्वास आणि सकारात्मक विचार यांच्या बळावर जेव्हा तुम्ही विश्वाशी जोडले जाता, तेव्हा तेच विश्व तुमच्या इच्छांची पूर्तता करते. म्हणूनच असं म्हणतात, जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार घडतात. मुंगूस हे त्या चमत्काराचं एक जिवंत उदाहरण आहे. तो तुम्हाला सांगतो, विश्व तुमच्यासोबत आहे, फक्त विश्वास ठेवा.